फुलंब्री तालुक्यातील 3 गावांमध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत केलेल्या पाणंद रस्त्याच्या अनियमितता झाल्याचा कामात कारणावरून संबंधित कुशल आणि अकुशल कामांसाठी देण्यात आलेल्या 71,78,000 रुपयाचा निधी संबंधिताकडून वसूल करण्याची नोटीस जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी बजावली आहे. फुलंब्री तालुक्यातील 33 गावातील 96 कामांसाठी मंजुरीचा एकच सामूहिक फोटो तसेच महिला मजुरांच्या जागेवर पुरुषांचे तर पुरुषांच्या जागेवर महिलांचे फोटो अपलोड करून 5 कोटी 18 लाख रुपयाची बिले उचलल्याचा प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणी जिल्हा परिषद सीईओ अंकित यांनी नियुक्त केलेल्या चौकशी समितीने 19 नोव्हेंबर रोजी चौकशी अहवाल सादर केला. या अहवालात लेहा जहागीर, धामणगाव आणि पाल या ग्रामपंचायतीमध्ये पाणंद रस्त्याच्या कामात अनियमितता झाल्यानं अकुशल कामांसाठी 51,00,490 रुपये आणि कुशल कामासाठी 20,73,582 रुपये अशी एकूण 71,78,488 रुपयाची दिलेली रक्कम संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून वसूल करण्याची शिफारस करण्यात आली होती. त्यानंतर सीईओ अंकित यांनी संबंधितांना 28 नोव्हेंबर रोजी नोटीस बजावून त्यांच्याकडून 71,78,488 रुपयाची रक्कम वसूल करण्याचे आदेश दिले. अंकित यांच्या आदेशानुसार अहवालात जबाबदार सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर प्रशासकीय कारवाई प्रस्तावित करण्यात आली असून संशयित अपहार रकमेबाबत कारणे दाखवा नोटीसही बजावण्यात आली आहे. Mahavir Jaiswal, MCN news, Phulambri.